नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, anganwadi मदतनीस भरतीची नवीन एक जाहिरात आलेली आहे. तर ती जाहिरात नेमकी कुठली आहे आणि जागा किती आहे, त्यानंतर आपण त्यासाठी अप्लाय कसे करणार आणि त्याची शेवटची तारीख काय आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला ह्या जागा कळणार आहे आणि त्यासाठी आपण अप्लाय करू शकणार आहात. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती जाहिरात. तर बघा, ही अशा प्रकारची जाहिरात आहे. anganwadi मदतनीस सरळ सेवा भरती मोहीम 2024-25, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय आटपाडी. आटपाडी हे सांगली जिल्ह्यातील आहे तालुका. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प आटपाडी अंतर्गत शासन निर्णय क्रमांक 222 प्रक्र 94 दिनांक 2 फेब्रुवारी 2023 माननीय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांच्याकडील जावक क्रमांक दिनांक 23/7/2024 अन्वये रिक्त असलेल्या खालील गावात मदतनीस यांची रिक्त पदे भरण्याकरता मान्यता देण्यात आलेली आहे. तर बघा, खाली साऱ्या अशा जागा आहे, प्रत्येक गावामध्ये एक जागा आहे. तर या जागा भरण्यासंदर्भातली मान्यता या ठिकाणी मिळालेली आहे. बघा, या ठिकाणी महसुली गावाचे नाव आहे, सुरुवातीला नगरपंचायत आटपाडी हे वेगवेगळ्या गावाची नाव आहे. त्यानंतर anganwadi ठिकाण कुठला आहे आणि केंद्र क्रमांक आणि त्यानंतर रिक्त पदांची नावे. तर बघा, या ठिकाणी आटपाडीमध्ये मदतनीसांची संख्या एवढी लागणार आहे, प्रत्येक ठिकाणी एक एक लागणार आहे. माडगुळे आहे, गळवेवाडी, उंबरगाव, मुडेवाडी, तडवळे, तळेवाडी, गोमेवाडी, काळेवाडी, नेलकरंजी, झरे असे एकूण 28 जागा आहे. आणि महिलांसाठी सुवर्ण संधी आहे, कारण यासाठी कोणती एक्झाम नसणार आहे आणि 12वीवर या जागा भरल्या जातात. 12वी पास असाल आपण तर आपण या जागेसाठी अर्ज करू शकता. त्यानंतर या पदासाठी ज्या ज्या काही अटी आहेत तर त्या बघूया आपण. वय बघूया आपण. अर्जदाराचे वय दिनांक 10 सप्टेंबर 2024 रोजी 18 वर्षाचे वर व 35 वर्षाचे आत असणे आवश्यक आहे. विधवा उमेदवार यांच्याकरता 40 वर्षापर्यंत. आणि शैक्षणिक अर्हता बघा, या ठिकाणी 12वी पास असणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा, वरील पदासाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता व इतर अनुषंगिक पात्रता याबाबतचा तपशीलवार दर्शवणारा नमुना अर्ज संबंधित ग्रामपंचायत, पंचायत समिती व एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प कार्यालयाचे नोटीस बोर्डवर उपलब्ध आहे. पात्र उमेदवारांनी त्यांचे परिपूर्ण अर्ज दिनांक 29/8/2024 ते 10 सप्टेंबर 24 अखेर कार्यालयात सायंकाळी 6 वाजेपर्यंत साक्षांकित प्रतीसह परिपूर्ण प्रस्ताव सादर करून त्याची पोच घेण्याची आहे. तर या ठिकाणी मित्रांनो, की फॉर्म भरणे सुरू झालेले आहे 29 ऑगस्ट पासून आणि त्याची शेवटची तारीख 10 सप्टेंबर आहे. म्हणजे अजून 5 दिवस आहे, 5-6 दिवस आहे आपल्याकडे. तर या दरम्यान आपल्याला फॉर्म घ्यायचा आहे, तो भरायचा आहे, संबंधित डॉक्युमेंट जोडून तो प्रस्ताव प्रकल्प अधिकारी एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प आटपाडी येथे सादर करायचा आहे, या कार्यालयात द्यायचा आहे. आणि या ठिकाणी खाली फॉर्म पण दिलेला आहे आणि या ठिकाणी सगळे फॉर्म दिलेला आहे, हे सगळं पूर्ण भरायचं आहे आणि आपला प्रस्ताव बाल विकास प्रकल्प अधिकारी एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प आटपाडी येथे सादर करायचा आहे. तर मित्रांनो, जर आपल्याला ही जाहिरात पाहिजे असेल आणि हा प्रोफार्मा जर पाहिजे असेल तर आपल्या चॅनल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप आहे, तर त्याला जॉईन करा, कारण तिथेच मी हे सगळे जाहिराती असेल, प्रस्ताव असेल किंवा GR असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या योजनेचे अर्ज असेल तर त्या ठिकाणी अपलोड करत असतो. त्यामुळे जर आपल्याला हे पाहिजे असेल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.